ही मोठी मुसीबत आहे.
सीसीटीव्ही बसवले तू घरात.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. कालचा शक्तिमान आलेला माझ्या अंगात हा आज मला खूपच भारी पडला. जशी सकाळपासून उठली तशी असं वाटत होतं की माझ्या पायामध्ये अजिबातच ताकद नाही आहे, कारण की ते खूपच दुखत होते. का काल मी दोन दिवसाची कामं एकाच दिवसात केली, त्यामुळे मला खूपच भारी पडली. आता मला चालतासुद्धा येत नाही. पाय माझे पूर्णतः गळून गेलेले आहेत. जाऊ मला म्हणालीच होती की बाई जरा आजच बरं वाटत आहे, जरा शांती धर, पण मी शांताबाईला काही पकडलं नाही आणि माझ्यात घुसवला शक्तिमान, त्यामुळे आता मला खूपच भारी पडलं. मग काय, कपडे धुतल्यानंतर लगेचच गोळ्या घेतल्या. माझी अवस्था बघूनच मलाच माझा हसू यायला लागला होता. ते म्हणतात ना, काय म्हणतात काय माहिती, आता मी विसरली. त्यानंतर मी किचनमध्ये आली आणि चपात्यांचं काम करून घेतलं. जाऊ सकाळीच भाज्या वगैरे करून गेले होते, पीठ पण मळून ठेवलं होतं, त्यामुळे मला फार काही टेन्शन नव्हतं. मग पटकनपैकी किचन वटा साफ करून घेतलं. रोजप्रमाणे आजही बिट्टू माझं डोकं खात होती, कारण की घरामध्ये कोणीच नव्हतं. माझ्या सासूबाईसुद्धा झोपलेल्या आहेत, त्यांनाही बरं नाही, त्यामुळे रिकामी उरलेली मी, म्हणून ती माझं डोकं खात होती. पाच मिनिट अंग टाकलं नाही तर आल्या मॅडम माझ्या मागे. मला त्रास दिल्याशिवाय तिला अजिबात करमत नाही. मीनूची वाट बघत होती, आता येईल मग येईल, अजून काही आली ना. मी जेवून घेते, किती वाट बघू, माझं पोट खाली खाली जाते. ये रे शोना. नंतर मॅडमला तयारी करून ट्युशनला पाठवायचे. तिची वाट बघत बघत मी ना वर चढली जाते. मी जेवण केलं तेवढ्यातच मीनू घरी आली आणि झाली अशी एक गोष्ट. मला असं वाटलं की तिने भात टाकलेलाच आहे, पण तिने भात टाकला नव्हता. जसे मिस्टर घरी आले जेवायला आणि जेवण केलं आणि भात घ्यायला सुरुवात केली, कारण की रोज आम्हाला भात लागतोच. रोजप्रमाणे चपाती खाल्ल्यानंतर भाताला गेले तर भात नव्हताच, त्यामुळे त्यांना आला राग. कधीतरी माणसाने ॲडजस्टसुद्धा करावं, कारण की कधी कोणाची तब्येत कशी असते, चपाती खाऊन पण पोट भरावं, पण नाही, इथे आम्हाला भात पाहिजे म्हणजे पाहिजे. त्यांचाही तिकडे पारा वाढला आणि इकडे माझाही पारा वाढला. आम्ही दोघांनीही थोडीफार बडबड केली, थोड्या वेळाने गपचूप बसलो. तेवढ्याच रागात मी भातसुद्धा टाकून दिला आणि भात हा शिजणार नव्हता माहिती होता, मग पटकन कुकरमध्येच लावून टाकला. त्या भातापायी आमच्या दोघांची एवढी बोलचाल झाली, पण तरी माझं गाणं म्हणणं थांबलं नाही. बोलचाल होऊन पाच मिनिटात मस्तपैकी मी गाणं गात भात टाकून दिला. क्योंकि दोनों इंसान घर में रह रहे तो ऐसी तो अनबन होती ही रहती है. उस बात का इतना टेंशन लेते बैठेंगे तो जिएंगे कब. वो हीरोइन किधर जा रही?
हम्म, चालली.
अबे आताच तर आली काय, मग पागल झाली का तू? उठली का सुटली ड्युटीला?
म्हणून काही लावलं.
हो ना, कुछ भी है. सँडविच ला ना सँडविच. <laughs> नको बाई, सर्दी होईल मला. हो सॉरी, खोकला येईल, आधीच खोकला आहे.
पाणी पिऊ का?
नको.
कुछ भी. अशी का जाते? ड्रेस घालून नाही जाते? वर्दी शेर कदम.
बाल कल्याण समितीमध्ये जायचं त्या लहान मुलाला घेऊन.
अच्छा, म्हणून सिव्हिलवर चाललीस. आणि एका मुक्यात मारी ना, दातच खाली पाडेन तुझे. आ नाही तर काय केलं असतं? ते गेले त्यांच्या कामाला निघून. त्यानंतर मी इथे माझा स्पेशल चहा ठेवला. त्यानंतर झाली संध्याकाळ आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात. जाऊ तर गेलेलीच होती ड्युटीला. मग काय पटकन फ्लावर कट केलं आणि तेलामध्ये जिरं टाकून मस्तपैकी पाणी न घालता केली फ्लावरची भाजी.
अरे मुलगा होता सोळा वर्षांना.
अविवाहित अविवाहित
सोळा वर्षात लग्न करत होता का मुलगा?
मी बा म्हणणार होती ते नसतात का अठरा वर्षाच्या आत ते वाले माझ्या तोंडून निघालं बालविवाहित. काय काय केस येतात नाही, काय काय केस येतात.
मस्त कडक कडक चहा प्या वाटत होता.
हो ना, मी म्हटलं मगापासून गेली तीन वाजतापासून अजून आली नाही.
हो ना एवढा एवढा
दोन दोन ड्युटी, सकाळी पण गेली, सकाळी आली तीन वाजता, आली नाही, जेवण केलं एक घे फरा.
म्हणजे दर्शनच घेऊन गेली नाही तसं बस तोंडात धावपळ करत चालले.
हो म्हणजे बस जेवणाला बसली, आली, कपडे चेंज केले, जेवायला बसली आणि फोन आला आणि मॅडमची तयारी तशीच आणि गेली आणि आत्ता आली. आता किती वाजले? आठ. देखो एक टाइम पे दो दो ड्युटी करना पडता. कांदे पण असे चिन्नुक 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 चिन्नुक.
मी तर खाली बसून पाच सहा कापून घेते, मग ते वर कापते.
हो ना, चिन्नुक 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 राहिले.
ते नेमका खाली कचरा कुंडीच करून टाकली मी तिथं तिथंच कापते.
एवढा कंटाळा येतो बारीक बारीक कट करायला. पण आता इथे ते पोतं घेतलं होतं कांद्याचं, म्हणून आम्ही एवढं ऍडजस्ट करतोय. नाही
पण तरी खूप पुरले ते सडके किती कमी निघाले त्याच्यामध्ये, खूपच कमी निघाले ना.
हो, कारण ते मोठे नव्हते ना, त्यामुळे ते लवकर सडले नाही.
नाही नाही मोठ्याचा प्रश्न नाही पण आपण पूर्ण उघडून ठेवले ते ओपन.
होते मोठे पण एवढे नव्हते.
कधी आली रिनानी
हो ना, बघ ना,
कशी हुशार आहे बघ, उड्या मारत.
बघितलं त्याच्यासोबत भांडण झालं तरी पण एक त्याच्यासाठी आणि एक स्वतःसाठी चॉकलेट आणलं.
आताच मारलं ना त्यानं.
हो ना, पण तरी आणलं तिने. भाई आहे ना तिचा, भाऊ जरी असला खराब तरी बहिणी चांगलीच असते, हे माझ्या मुलीने दाखवून दिलं.
समोर
हे कशासाठी आणलंस?
गेले आहे. ए माधुरी,
काय म्हणते नू मम्मी? नू मम्मीने चहा सांगितला, हिला चहा मधला क नाही येत आणि स्टूल घेऊन आले चहा ठेवायला. ओ घ्या नीचे. काय काय तिला नको नको ते काम काय सांगतेस तू?
नाही बाई, अशी आग लागते ना, बघ ना मग बाजूला हो मग. चला उतरा बरं, असं गॅस जवळ नाही यायचं बेटा सारखं.
राम विभीषण गृह देखरेखी दाखल करण्यास सांगितलेले.
चलो मेरा बेटा है शहाणा. आणि आज मस्तपैकी मी अशी फ्राय केलेली फ्लावर बनवलेली आहे.
मम्मी त्याला बंद कर.
त्याच्यात अजिबातच पाणी टाकलेलं नाही, मस्त तेलामध्ये फ्राय केली.
मम्मी
बिट्टू सांगायला छोटी आहे आणि तिला काही जमत नाही, पण कोणी काही सांगितलं ना तर पटकन जाणार, करायचा प्रयत्न करेल. परवा पण मी झोपलेली होती, मला बरं नव्हतं सोमवारी. मी तिला म्हटलं की जा मम्माला चहा ठेवायला सांग, तर मला म्हणाली की थांब मम्मी, मम्मी ना काम करते, मी तुझ्यासाठी चहा बनवते. हां, तशीच धावत ती हॉलमध्ये गेली आणि हॉलमधून स्टूल आणला आणि चहाचं भांडं घेतलं आणि मम्मीला म्हणते, मम्मी मला मदत कर ना, थोडी चहा ठेवायची आहे मम्मीसाठी. अ चहावाली बाई,
हो हो वा, व्हेरी गुड.
काय व्हेरी गुड,
व्हेरी गुड.
काय व्हेरी गुड, काहीच केलेलं नाही व्हेरी गुड.
तू म्हटलं का व्हेरी गुड?
मी नाही म्हटलं व्हेरी गुड, मी कशाला व्हेरी गुड, मी ठेचलेलं परत ठेचलं आणि कशाला व्हेरी गुड म्हणू मी.
तसेच बाल न्यायालयाने.
चला चक्कर लागला, चला बाबा चला.
तिला खराब
फार गेली चहा बनवणारी. ड्युटीवरून आल्यानंतर तिला थोडंसं कणकण होत होतं, त्यामुळे तिने आत्ता चहा ठेवला. तिला म्हटलं माझ्यापुरता पण थोडासा ठेवा. शूट घ्यायला मी इथे फोन ठेवलेला होता, जाऊला काही माहीत नव्हतं, कारण की जाऊ त्यांच्या कामात होत्या चपातीमध्ये, त्यामुळे त्यांचं लक्ष नव्हतं.
बापरे, तिथं
ही मोठी मुसीबत आहे.
सीसीटीव्ही बसवले तू घरात.
ये भी अजीब ही है.
हो ना, गुटखाच लागते नुसतं. फुल्ली एन्जॉय नाही करू शकत. सीसीटीव्ही लावून ठेवली. कधी या कोपऱ्यात असते, कधी या कोपऱ्यात असते.
स्वयंपाक झाल्यानंतर मस्त गरम गरम सर्व फॅमिलीने जेवण केलं आणि सर्व फॅमिली आमची लगभग आजारीच आहे. इथे सासूबाईला आत्ता डॉक्टरकडून आणलं होतं, त्यांना गोळ्यांचं फार समजत नाही, त्यामुळे ते मिस्टरांकडून विचारून घेत आहे. आमचे मिस्टर आईवडिलांची खूप काळजी घेतात बरं का, त्या बाबतीत काही शंकाच नाही. आपण चला चला,
मी खेळते ना,
त्याला मारायचं खेळते का?
मी खेळते,
हम्म.
मी त्याला तो मला फक्त खेळताना खेळत नाही ना तो माझ्यासोबत.
मग त्याला मारशील का खेळायसाठी?
जवळ गेला.
हम तो जीत गए.
हम तो जीत गए, हम मम्मी के पास आ गए. चलो.
अरे नाही, खेळायला जाऊ.
मारतोय ना अगं, तू मारते ना त्याला. आरू चगली ऐकत नाहीये. वफा मैंने की, तूने की बेवफाई, खता मैंने की.
ए बाई, बंद कर. तब्येत खराब आहे माझी आधी.
मेरी काय मेरी खता मैं निकाह चाहता था किसी बेवफा से वफा
त्या ताला त्या गाण्याचा ताल आणि सूर गमवू नको.
चाहता, ये जाने क्या बेरुखी,
अरे बापरे, बंद रे बाई.
बेदर्द बेमुरव्वत. आजचा व्हिडिओ इथे संपवत आहे. आवडला असेल तर भरभरून लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.